सासू सुनेतील वाद हा अनेकदा चर्चेचा विषय. प्रत्येक वेळी सासू सुनेत वाद असतोच असं नाही. अनेकदा या नात्यात गोडवाही असतो. अगदी आई मुलींसारखंही त्यांचं नातं असतं. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अमिषा मोता, वयवर्ष 43, यांना किडनी विकाराचा, उच्च रक्तदाबाचा त्रास होता. त्यावर त्या उपचार घेत होत्या. मात्र 3 महिन्यांपूर्वी किडनी बदलावी लागेल, अन्यथा डायलिसिसवर जावे लागेल असं डॉक्टरांनी सांगितलं. अमिषा यांच्या घरातील सदस्यांनी किडनी देण्यासाठी चाचपणी सुरू केली. अमिषा यांच्या पतीला वैद्यकीय कारणामुळे किडनी देणं शक्य नव्हतं. अमिषा यांच्या आई-वडिलांना सुद्धा ते शक्य नव्हतं. अखेर सासूबाई प्रभा मोता स्वतःहून पुढे आल्या. त्यांचे वयवर्ष 70. त्यांना आरोग्याच्या कोणत्याही तक्रारी नव्हत्या. तपासणीनंतर डॉक्टरांनी शस्त्रक्रियेचा निर्णय घेतला. 1 ऑगस्ट रोजी सासू सुनेवर विलेपार्ले येथील नानावटी रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्यात आली. सासूबाईची तब्येत उत्तम असल्यामुळे त्यांना 5 दिवसांनी घरी सोडण्यात आले, तर सून अमिषा यांना 2 दिवसांनी डिस्चार्ज देण्यात येणार आहे. गेल्या 20 वर्षाच्या माझ्या प्रॅक्टिसमध्ये सासूने सुनेला किडनी देणे ही दुर्मिळ घटना आहे. कारण अद्याप आपण आई मुलाला, नवरा बायकोला, बहीण भावाला अशी उदाहरणे नेहमी पाहत असतो. मात्र अशा पद्धतीने सासूने सुनेला किडनी देण्याच्या घटना दुर्मिळ आहेत. विशेष म्हणजे या प्रकरणात सासूची तब्येत अतिशय ठणठणीत होती. ऑपरेशननंतर त्यांची रिकव्हरी अपेक्षेपेक्षा वेगात झाली आहे असं डॉक्टर म्हणाले. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर आम्हाला कळवा.